तर नाहीये फेर डिलिव्हरी, 2 धावा या ठिकाणी. तर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज होत आहे कोपरी संघाचा. या ठिकाणी मात्र सुरेख चेंडू उडवलाय, चेंडू मात्र या ठिकाणी येतोय समलोकन कक्षाला सलामी देत चेंडू षटकार. मी सांगितलं होतं राजधानीची रन मशीन मानलं जातं या फलंदाजाला, जनार्दन ठोंबरे हा फलंदाज. तर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज या ठिकाणी फुलटोस चेंडू, परंतु फलंदाज काय त्याला काही चेंडूचा समाचार घेता आला नाही. या ठिकाणी एकच धाव, तर एका धावापेक्षा काही नाहीये. तर धावफलकावर धावा लागल्या आता 17 धावा लागल्या, 2 बाद 17 धावा या ठिकाणी धावफलकावर लागल्यात. तर आता आपण पाहू शकता स्ट्राईकला बोम बोम माठ्या या ठिकाणी, बोम बोम माठ्या रायगड प्रीमियर लीग मध्ये पाहिलं तर बोम बोम माठ्याच्या टीम मध्ये मात्र चॅम्पियन ठरली होती बोम बोम माठ्याची टीम. या ठिकाणी मात्र चेंडू मारलाय, चेंडू मात्र थांबणार नाही, या चेंडू निघून चाललाय. Boom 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 षटकार डीजे.
कोणतरी गाणं लावा ना त्याला. किती गाणं रे गजा
गोलंदाजी मार्कवर गोलंदाज, तिसरा गोलंदाज येतोय भरत हा गोलंदाज. स्ट्राईकला मात्र खेळणारा जनार्दन ठोंबरे हा फलंदाज. तर आपण पाहू शकता पहिला चेंडू, आता मात्र सुरेख चेंडू, चेंडू मात्र पुन्हा एकदा थांबणार नाही, चेंडू निघून चाललाय सरळ 6 धावांसाठी षटकार. जनार्दन ठोंबरेचा हा ब्रँडेड षटकार या ठिकाणी आपण पाहू शकता. धावफलकावर धावा लागल्या आता
किती झाल्या?
29 धावा लागल्या धावफलकावरती या ठिकाणी. पंच आपण बॉल इकडून फेकला, पंच बॉल.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर गोलंदाज भरत हा गोलंदाज स्ट्राईकला मात्र खेळणारा जनार्दन ठोंबरे या ठिकाणी. पुन्हा एकदा तसाच चेंडू आणि तसाच भिरकावून पाठवलाय. चेंडू मात्र पुन्हा एकदा थांबणार नाहीये. HDB ग्रुपच्या कॅम्परला मात्र धक्का देत चेंडू चाललाय सीमा पार. षटकार डीजे चौकार, सॉरी चौकार. धावफलकावर धावा लागल्या आता 33 धावा लागल्या धावफलकावरती. 2 बाद 33 धावा अशी काही समीकरण या ठिकाणी आपण पाहू शकता. भरत आणि अनंत 11, सॉरी भरत आणि जनार्दन पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र सूर्यक मारला चेंडू, चेंडू मात्र थोडासा क्षेत्ररक्षक चाचपळतोय. तत्पूर्वी मात्र 2 धावा सहजपणे पूर्ण. 2 धावेच्या मदतीने पुन्हा एकदा धावफलकात मात्र वाढ होते. धावफलकावर धावा लागल्या 2 बाद 35 धावा. तर पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र सुरेख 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 या ठिकाणी मात्र चेंडू थांबणार नाहीये. चेंडू सरळ चाललाय. बिग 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 षटकार डीजे. तर षटकाराच्या सहाय्याने मात्र धावफलकावर धावा लागल्या आता
किती झाल्या?
41 धावा लागल्या धावफलकावरती. अजूनही या षटकातले मात्र काही चेंडू उर्वरित शिल्लक. या ठिकाणी फुलटॉस चेंडू, परंतु चेंडूचा समाचार काय घेता आला नाहीये फलंदाजाला. या ठिकाणी तू तू मी मी करताना मात्र 2 धावा सहज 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 सहजरित्या पूर्ण या ठिकाणी. मात्र अनंत 11 वाशिवलीच्या आपण पाठीराखे पाहू शकता. टाळ्याच्या गजराने स्वागत करताना जनार्दन ठोंबरेच्या.
भरत मात्र गोलंदाजी मार्कवर मात्र सुरेख गोलंदाजी करतोय, परंतु क्षेत्ररक्षक काही त्याला पुरेसा साथ देत नाहीये. अजूनही षटकातले काही चेंडू शिल्लक. या ठिकाणी मात्र बॅटच्या रनर मध्ये होता, त्याला पटवलाय पब्लिक प्लॉट मध्ये. या ठिकाणी जनार्दन ठोंबरेचा ब्रँडेड षटकार डीजे.
49.